नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज आहे वटपौर्णिमा दोन हजार तेवीस. हे आहे वाहनाची तयारी करते. पाच फळं ठेवायची असतात. तुम्हाला माहितीच असेल की पाच फळं वाहनामध्ये लागतात. हे मी तयारी करत आहे. हे आहे मी चालले आहेत. ताई मला सांगत आहेत की कसं कसं काय काय ठेवायचं, कोणत्या साईडला ठेवायचं. हे मी आलेले आहे साईबाबा मंदिरामध्ये आणि तुम्ही बघतच असाल की हे साईबाबाचं मंदिर आहे. किती सुंदर असं सकाळी सकाळी दृश्य, खूप सुंदर, खूप मन प्रसन्न करणार आहे. ओम साईराम. ही आहे मी आणि सृष्टी आणि आम्ही इथे पाया पडत आहे. अभिषेक सांगत आहे की पाया पडा तुम्ही, तर आम्ही पाया पडत आहोत. हे आहे वडाचं झाड. किती सुंदर असं हे केलेलं आहे. इकडे दरवर्षी सगळेजण येतात. मी सर्वात अगोदर आले कारण की मला कामाला जायचं आहे. हे अगोदर पाणी शिंपडून तिकडे जागा हे केलेले आहे आणि तिकडे मी वाहन ठेवलेलं आहे. वाहन एक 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 तुम्हाला पद्धत माहितीच असेल, तुम्ही नेहमीच करत असाल, पण मला सांगत होते की कसं काय करायचं, कारण की मी तर खूप विसरभोळी आहे, मला एवढं हे नाही होत. तर मला एक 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 मग मी वाहनानंतर ठेवले आहे ओटी. ओटीनंतर मी पानाचा विडा, पान आणि सुपारी आणि वस्त्र हे ठेवून तिकडे पूजा केली आहे. त्याच्यावर हळद कुंकू व्हायचं असतं आणि पान हे शेंडावरती आणि खाली हे ठेवायचं असतं. हे तुम्हाला माहितीच असेल, पण हे मला माहीत नव्हतं. तर मला सांगत होते असं मला ना पाय दुखायला लागले म्हणून मी पाय हे करता मांडी घालून बसले. त्यानंतर मी फूल वाहिलं आणि वडाच्या झाडाला पण फूल वाहून हे केलं. हळदी कुंकू मी स्वतःला लावून घेतलं. त्यानंतर तुम्ही बघतच असाल की मी पूजा करते, पण मी ना थोडी थोडी विसरते, कारण की मला ना विसरायची ना सवय आहे. पण तरी पण बेस्ट द्यायचा प्रयत्न करते की कसं काय करायला पाहिजे. आणि तिकडे अभिषेक होताच मला सांगायला, कारण की आईंना विचारलेलं होतं, ताईंना विचारलेलं, आईंना नाही, सॉरी. त्यानंतर मग तो दिवा पेटवायचा असतो आणि हा दिवा घरी घेऊन जायचा नसतो, म्हणून आम्ही एक बॉटलच्या याच्यामध्ये झाकणामध्ये घेऊन आलेलो. पण तिकडे एवढी हवा होती की तिकडे दिवा हेच नव्हता, पेटतच नव्हता. त्यानंतर मग हळदी कुंकू अगरबत्तीचं भांडं आहे, त्याच्यावर मी ठेवाय ठेवून पेटवायचा प्रयत्न करत होते, पण काय सांगू ते पेटतच नव्हतं. काय प्रॉब्लेम होत होता तेच माहिती नाही. हवा एवढी होती की विचारता सोय नाही. मी पेटवायचा प्रयत्न, मी अभिषेकला जरा मस्का लावला की प्लीज जरा मला दिवा लावून दे. हा आहे अभिषेकचा लुक.
तो येत नव्हता, पण मी त्याला जबरदस्तीने घेऊन आली आणि त्याने मग अगरबत्ती लावली. ही आमची सुट्टा, ती पण पूजेला आलेली. मग मी अगरबत्ती लावून देवासमोर हे केलं, दाखवलं. त्यानंतर ही बघा चालू आहे माझी पूजा आरामात, कारण की कोणीही नव्हतं सकाळी सकाळी, कारण की सगळ्या अकरा बाराच्या नंतर येतात आणि मला कामाला जायचं होतं. ह्या काकी आल्या एक, मग मी वडाच्या झाडाला फेरा मारत होती. धागा हा पवित्र धागा आहे की आपण सात जन्मी हाच नवरा मिळावा, आजकालच्या याच्यामध्ये करायचा म्हणून, पण तो उपवास असतो, त्याच्या आयुष्यासाठी उदंड आयुष्य मिळावं, तो चांगला स्वस्थ, चांगला आजारी पडू नये, हे सगळं आपण मानत असतो आणि हे मनाभावाने करतो. मस्करीचा भाग असतो की सात जन्मी हे ते ते, पण काय आहे की एक मनापासून कोणताही सण साजरे केला तर खूप मज्जा येते. मी अशा प्रकारे वडाच्या झाडाला फेरा मारत होती आणि मीच पहिली होती, त्यामुळे काय की कोण आलं नव्हतं. आणि हे असं आहे की हे वडाच्या झाडाला तुम्ही जेव्हा फेरा मारता तो जो धागा उरलेला असतो तो तोडायचा नसतो, तो तिकडेच ठेवून द्यायचा असतो. आणि अशा प्रकारे माझी पूजा झालेली आहे. मी पायाबिया पडून झालं आहे माझं. आणि त्यानंतर ह्या काकी आलेल्या वहिनी काकी ज्या आहेत त्या मी ओळखत नाही, पण त्यांना हळदी कुंकू लावून त्यांना त्यांचा मान दिला आणि वाण त्यांना दिलं. त्यांचाच पहिला मान. आज पाच सुवासिनींना वाण द्यायचं असतं. अशा प्रकारे मी त्यांना वाण देऊन त्यांना पाया पडलेले आहे. ह्या आहेत दुसऱ्या वहिनी, त्यांच्या त्यांना पण सेम हळद कुंकू लावून पाया पडून, आणि एवढं गरम होत होतं की विचारता सोय नाही, तर त्यांना पण वाण दिलं, त्यांच्या पण पाया पडले, त्यांच्याकडनं आशीर्वाद घेतला. आणि त्यानंतर मी आणि हा आहे अभिषेक आणि सृष्टी, त्यांना मी घेऊन आलेली जबरदस्तीने शूट करण्यासाठी. आणि ही आहे मी. अशा प्रकारे झाली आहे माझी वटपौर्णिमा साजरी. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Tata, bye bye.